सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जामनेर तालुक्यातील आपले सरकार सुविधा केंद्रामध्ये सुरू असलेल्या अनियमितता आणि नागरिकांकडून होणाऱ्या आर्थिक शोषणाविरोधात समाजवादी पक्षाच्या वतीने जामनेर तहसीलदार नानासाहेब आगळे यांना निवेदन देण्यात आलंय. समाजवादी पक्षाचे तालुकाध्यक्ष रऊफ शेख यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने या केंद्राची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. निवेदनात नमूद करण्यात आले की ग्रामीण भागासाठी मंजूर झालेली आपले सरकार सुविधा केंद्रे अनधिकृतपणे जामनेरमध्ये चालवली जात आहे. या केंद्रांकडून शासकीय दराच्या तिप्पट चौपट शुल्क आकारले जात असल्याने नागरिकांची मोठ्या प्रमाणावर आर्थिक पिळवणूक होत आहे. समाजवादी पक्षाच्या प्रमुख मागण्या: आपले सरकार सुविधा केंद्राची चौकशी करून दोषींवर कारवाई करावी, सर्व अधिकृत केंद्राच्या बाहेर शासकीय दरपत्रक सार्वजनिकरित्या लावण्याचे आदेश द्यावेत, परवानधारक सुविधा केंद्राची अधिकृत यादी प्रसिद्ध करावी, बेकायदेशीर केंद्र त्वरित बंद करून जबाबदार व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करावी, अशा मागण्या करण्यात आलेल्या आहेत. तालुकाध्यक्ष रऊफ शेख यांनी प्रशासनाला स्पष्ट शब्दात इशारा दिलाय की जर संबंधित अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतली नाही तर समाजवादी पक्ष गावोगावी जाऊन जनजागृती अभियान राबवेल आणि तीव्र आंदोलन छेडले जाईल. निवेदन देताना तालुकाध्यक्ष रऊफ शेख यांच्यासह तनवीर गफ्फार बागवान, शेख रहमान, शेख आसिफ, जाकीर बागवान, शेख हमीद, मुख्तार शेख, शेख आसिफ शेख, अजीज शेख, साबीर शेख, बशीर आणि जहीर खान उपस्थित होते. प्रशासन या प्रकरणात कोणती भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी फराज अहमद, जामनेर, जळगाव.